गोडाचा शिरा तर आपल्याकडे रोजच बनतो, पण आता आंब्याचा सीझन चालू आहे तर साजूक तुपातला आंब्याचा शिरा तर व्हायलाच हवा. तर अर्धी वाटी इथे मी तूप घेतलं आहे, अर्धी वाटी रवा छान तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, अर्धी वाटी साखर, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार. तर इथे आता मी अर्धा कप कोमट केलेलं दूध टाकत आहे. व्यवस्थित मऊसूद होईपर्यंत शिरा शिजवून घ्यायचा आहे. तर इथे आता मी एक वाटी मँगोचा पल्प टाकणार आहे, तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. वरून दोन चमचे साजूक तूप टाकणार आहे. तर इथे आपला आंब्याचा शिरा तयार आहे. तर चला पटापट लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.